आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सुल्झर पंप्स् इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या इंजिनिअरिंग कंपनीमध्ये कामगारांना दोन लाख रुपयांहून अधिक बोनसचे वाटप करून भारतात इतिहास घडवला. नागोठणे रोशन पत्की. नवी मुंबई दिघा येथे सुल्झर पंप्स् इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या बहुराष्ट्रीय कंपनीने आपली सहा आकडी बोनस देण्याची परंपरा कायम राखत कामगार कर्मचाऱ्यांना दोन लाखाहून अधिक बोनस दिला आहे. या कंपनीमध्ये दिवाळीतला बोनस हा कराराप्रमाणे गणेश उत्सवापूर्वीच दिला जातो. सुल्झर पंप्स इंडिया एम्प्लॉईज युनियन या अंतर्गत संघटनेचे अध्यक्ष श्री रुपेश पवार व जनरल सेक्रेटरी श्री प्रमोद लोटनकर यांच्या नेतृत्वाखाली हा बोनस वाटप करण्यात आले. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी झालेल्या वेतनवाढ व बोनस कराराप्रमाणे कंपनीने कामगारांना दोन हजार चोवीस सालाचा दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बोनस वाटप केला. जागतिक पातळीवर युद्धजनक परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पंपाची मागणीमध्ये घट झाली असताना सुद्धा अध्यक्ष श्री रुपेश पवार यांच्या सेऊ संघटनेच्या कामगारांना कमाल बोनस रुपये दोन लाख त्रेचाळीस हजार तीनशे अकरा तर किमान बोनस रुपये दोन लाख पंचवीस हजार दोनशे एकोणचाळीस देण्यात आला. महाराष्ट्रात एक गणपती उत्सव व एक दिवाळी उत्सव हे दोन सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. पूर्वी गणेशोत्सव हा कोकणात जास्त प्रमाणात साजरा केला जायचा व तो आत्ताही साजरा केला जातो, पण हल्ली संपूर्ण महाराष्ट्रासह भारतातही बहुतेक राज्यात गणेशोत्सव साजरा केला जातो. सुल्झर पंप्स कंपनीमध्ये सेऊ संघटनेच्या मागणीनुसार दिवाळी बोनस हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी दिला जातो. त्यामुळे कराराप्रमाणे बोनस हा गणेशोत्सवाच्या काही दिवस अगोदर दिला जातो, असे संघटनेचे अध्यक्ष श्री रुपेश पवार यांनी सांगितले. सुल्झर पंप्स इंडिया एम्प्लॉईज युनियन सेऊ या संघटनेने केलेल्या कराराप्रमाणे वाटप झालेला बोनस हा येणाऱ्या नवीन कामगार बंधूंसाठी खूप प्रेरणादायक असेल, असे मत बहुतेक कामगार बंधूंनी मांडले. बोनस वाटपाच्या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष श्री रुपेश पवार यांनी सर्व कामगार बांधवांना भरघोस बोनस झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या व बोनसच्या रकमेचा योग्य वापर करा असा सल्ला दिला. सुल्झर पंप्स इंडिया एम्प्लॉईज युनियन संघटनेच्या कामगार कर्मचाऱ्यांनी सेऊ कमिटीचे व सुल्झर पंप्स कंपनीच्या व्यवस्थापनाचे खूप खूप आभार मानले.